तर हाय हॅलो, कशात आहे? खूप छानच असाल. तर आज खूप दिन दिवसानंतर घरी जो आहे तर तो झाला होता biryani चा प्लॅन आणि ती biryani जी आहे तर ती साधी सोपी पद्धत आणि पटकन कशी होईल या पद्धतीने मी करणार आहे. तर बघा, व्हिडिओ शूट करायचं म्हणलं की ह्या ज्या आमच्या मॅडम आहेत तर त्या सारख्या मध्ये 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 येतात. सो त्यांचा आवाज इग्नोर करून मी काय बोलते, मला बोलूनच देत नाही. दरवेळेस हे अशीच करते, मला काही सांगूच देत नाही, सगळं काही तिलाच सांगायचं असतं, बोलायचं असतं.
तर चला आपण छान असे भन्नाट जे recipe आहे तर ते आज करणार आहोत. तर इथे बघा मी घेतलेलं आहे आता कुकरमध्ये तेल आणि ही साधी सोपी आणि पटकन आणि झटपट होणारी जे biryani आहे तर त्याची recipe आहे. अशी साधी सुधी तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर जास्त मसाल्यावाली गेली तर त्यांनीसुद्धा खूप ॲसिडिटी होते. जर साधं जेवण जेवायचं असेल आणि तरीही नॉनव्हेज खायचं असेल तर अशा पद्धतीची जी biryani आहे तर ते तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा इथे कुकरमध्ये मी घेतलेला आहे आता तेल आणि त्यामध्ये टाकलेला आहे जो कांदा आपला एक मीडियम साईजचा घेतला होता कांदा तर तो चिरून टाकलेला आहे एक सगळा आणि अर्धा टोमॅटो. तर बघा टोमॅटो जास्त टाकायचा नाही आहे, तो आपल्याला अर्धाच टाकायचा आहे. आणि इथं जे आहे तर ते खडे मसाले घेतलेले आहेत. तर बघा लवंगा चार आहेत आणि अर्धा ते एक इंच दालचिनीचा तुकडा आणि चार मिरी आणि एक दगडफूल जे आहे ते आपलं, तर ते असे खडे मसाले तुम्ही टाकायचे आहेत. तर बघा यामध्ये तुम्ही शहाजिरं जे भेटतं तर ते सुद्धा टाकू शकता, त्यांनीसुद्धा खूप छान चव आणि वास जो आहे biryani ला तर तो खूप छान लागतो. तर आज बघा मी जे करणार होते तर घरचा इंद्रायणी तांदूळ आहे तर त्या इंद्रायणी तांदळाचा जो भात आहे तर तो करणार होते. तर नॉर्मल बघा हा जो भात आहे तर तो खास मुलांसाठी खूप छान आणि ह्या थंडीच्या किंवा पावसाच्या सीझनमध्ये तर असा जो भात आहे तर तो मुलांना आवर्जून द्या की त्यांची जी आपण म्हणतो रोगप्रतिकारशक्ती जी आहे तर त्याच्यासाठी खूप असा हा जो भात आहे तर तो तो तुम्ही देऊ शकता. तर इथे बघा तुम्ही तेलऐवजी तूपसुद्धा टाकू शकता. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप जे आहे तर ते टाकू शकता. तर इथे बघा मी आता टाकलेलं आहे ते तमालपत्र आणि ते आता आपल्याला थोडासा शाडो फ्राय किंवा कांदा जो आहे तर तो लाल होईपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर बघा मी जर कुठे मम्मीकडे वगैरे गेले किंवा बाहेर वगैरे तर बघा ज्या जुन्या म्हणजे मम्मी ते आहेत किंवा ज्या जुन्या बायका आहेत तर त्यांना आजकालच्या ज्या हॉटेलसारख्या biryani ज्या भेटतात तर त्या नॉर्मली आवडत नाही किंवा माझी मम्मी तर खात नाही त्या टाईपची किंवा हॉटेललासुद्धा ती खात नाही तशी biryani, तिला आवडत नाही त्यासाठी. त्यामुळे मग मी जर मम्मीकडे कधी गेले आणि तिला जर खायची असेल किंवा आम्हाला जर खायची असेल तर मम्मीसाठी मी अशा पद्धतीची जी biryani आहे तर ती करते. तर नॉर्मली काय होतं बघा ज्या जुन्या बायका आहेत तर त्यांना जास्त मसाल्याचे पदार्थ किंवा मग आपण जे खडे मसाले घालतो तर त्याचा वास वगैरे किंवा त्याच्या जे फोडणी देऊन केलेले पदार्थ असतात तर ते खूप सारे आवडत नाही किंवा त्याचा वास वगैरे जर लागला तर तर माझ्या मम्मीला खूप ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे अशा पद्धतीची जी साधी biryani आहे तर ही biryani मी खास तिच्यासाठी करायला शिकले असं म्हणायला काय हरकत नाही. आणि तिकडे जर गेले तर तिला जर खायची असेल तर अशाच पद्धतीची जी biryani आहे तर तीसुद्धा करते आता.
की नॉर्मली अगोदर एवढी तिला काय माहीत नव्हती किंवा जमत वगैरे पण नव्हती, पण आता खूप दिवस झालेत बघून सांगून सांगून सुद्धा ती सुद्धा करते. तर बघा आता छानपैकी ते परतून किंवा भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर इथे बघा तुम्ही biryani मसाला व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्हीसुद्धा टाकू शकता, जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो. आणि धने पावडर, जिरे पावडर, मटन मसाला आणि जो आपला किचन किंग दरवेळेस मी दाखवत असते तो किचन किंग मसाला आणि घरगुती मसाला किंवा मग मिरची पावडर. पण नॉर्मली ह्या सीझनमध्ये मिरची पावडर जास्त खाऊ नका, ती पोटासाठी सुद्धा खूप चांगली नसते. आणि त्यामुळे तर इथे मी टाकलेला आहे घरगुती जो तयार केलेला मसाला होता तर तो आणि हळद आणि चवीनुसार मीठ. तर इथे बघा चिकन जे आहे तर हे चिकन मी आता स्वच्छ असं धुवून घेणार आहे. आणि धुवून झाल्यानंतर आपण जे चिकन आहे तर ते हे जे आपण सगळा मसाला वगैरे टाकलेला आहे कांदा टोमॅटो तर त्यामध्ये मी टाकणार आहे आणि थोडा वेळ शिजवून घेणार आहे. तर बघा भात हा लवकर आपले जे तांदूळ आहेत इंद्रायणी तर ते लवकर शिजले जातात. यासाठी आपल्याला जे चिकन आहे तर ते अगोदरच थोडंसं बॉईल करून घ्यायचं आहे शिजवून, की जेणेकरून ते चिकन भातासोबत शिजलं जाईल यासाठी. तर बघा मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो जे आहे ते चिकन आणि त्याची साधी सोपी अशी जी recipe आहे पटकन होणारी किंवा जास्त वेळ न लावणारी तशी biryani आपण करणार आहोत घरच्या घरी, साधी सोपी आणि मस्त अशी इंद्रायणी तांदळाची. तर बघा इंद्रायणी तांदूळ हा चवीला सुद्धा खूप छान असतो आणि लागतो सुद्धा खूप छान, त्यातल्या त्यात नॉनव्हेजसोबत खायला तर खूप छान लागतो. तुम्ही जर कधी इंद्रायणी तांदळाची जी biryani आहे ती खाल्ली नसेल तर आवर्जून खाऊन बघा. पण नॉर्मली काय होतं इंद्रायची इंद्रायणी तांदळाची जी biryani करतो किंवा भात वगैरे तर त्याचा थोडासा गाळ होतो किंवा गिचका होतो, पण नॉर्मली त्याची जी टेस्ट आहे तर तीच खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही आवर्जून एकदा नक्की करून बघा आणि खा. आणि एक यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते आलं लसूणची पेस्ट. तर बघा आपण घरी तयार करतो ती न टाकता बाहेर रेडीमेड जी भेटते तर ती टाकायची आहे आणि जेणेकरून की त्याने जो वास आहे किंवा फ्रेग्रन्स जो आहे तर तो खूप वेळ राहतो आणि लागतो सुद्धा खूप भन्नाट. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ते चिकन जे आहे तर ते बघा मी आता छानपैकी जे आहे तर ते घेतलेलं आहे मिक्स करून आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे ते झाकण. तर बघा मी लगेच कुकर न लावता आता त्यावरती झाकण ठेवणार आहे. आणि तुम्हाला मागाशीच म्हटलं होतं की चिकन जे आहे तर ते आपल्याला आधी थोडंसं जे आहे तर ते बॉईल करून घ्यायचं आहे की जेणेकरून भातासोबत ते पटकन शिजलं जाईल यासाठी. आता मी ते ठेवलेलं आहे बघा जी डिश आहे किंवा जे ताट आहे तर खोलगट असं जे ताट तर ते मी त्यावर ठेवलेलं आहे आणि आता त्यावरती आपल्याला ओतायचं आहे पाणी आणि थोडा वेळ घ्यायचं आहे आपल्याला ते शिजवून. तर बघा ते आता शिजवून झाल्यानंतर ते ताटातलं थोडंसं पाणी होतं तर ते मी त्या चिकनमध्ये टाकलेलं आहे अशा पद्धतीने. तर इथं तुम्ही बघू शकता. आणि आपले जे तांदूळ आहेत तर ते आता स्वच्छ असे निवडून आणि स्वच्छ धुवून मी आता त्यामध्ये टाकत आहे. तर बघा आपल्याला पाणी जे आहे तर ते जास्त टाकायचं नाही, कारण इंद्रायणी तांदळाला जर जास्त पाणी टाकलं तर त्याचा खूप सारा असा गाळ होतो. यासाठी आपल्याला खूप सारा गाळसुद्धा करायचा नाही आहे आणि खूप असं ते तांदूळ जे आहे तर त्याला थोडं जरी पाणी टाकलं तरी तो गाळ होतोच. तर त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते पाणी थोडंच टाकायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पाणी जे आहे तर ते किती क्वांटिटीमध्ये मी ठेवत आहे किंवा किती ठेवलेलं आहे. आणि आपल्याला ह्या कुकरच्या जे आहे तर पहिल्यांदा हाय फ्लेमवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि नंतर मीडियम किंवा लो फ्लेमवर तुम्ही दोन शिट्ट्या घेऊ शकता. म्हणजे अशा ह्या चिकनच्या किंवा biryani च्या आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये आपलं जे चिकन आणि जो तांदूळ किंवा भात म्हणून तो छान प्रकारे शिजला जातो दोन्हीसुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कधी केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा माझे हे फॅमिली जे व्लॉग आहेत तर ते तुम्हाला बघण्यासाठी कसे वाटतात तर ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि कुठून बघताय किंवा माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत ते सुद्धा कमेंट्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका, की जेणेकरून मला सुद्धा समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर बघा ते चिकन किंवा तांदूळ जे आहे तर त्याच्यावरती आपल्या हाताचा जो एक पेर, बोटाचा जो एक पेर असतो तर तितपतच वरती मी पाणी ओतलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून मी त्याच्या घेणार आहे शिट्ट्या काढून. तर बघा मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की आपल्याला हाय फ्लेमवर एक आणि मीडियम फ्लेमवर दोन अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर फायनली आपला जो भात आहे तर तो झालेला आहे तयार. सो सर्दी वगैरे आता सीझन चालूच आहे, बाहेर वातावरणसुद्धा खूप खराब आहे, तर त्यामुळे मी फक्त biryani सोबत आज सॅलड किंवा कोशिंबीर न खाता फक्त घेतलेला आहे कांदा, की जेणेकरून कफ किंवा सर्दी ह्या साऱ्या गोष्टी होऊ नये आणि आपण खाल्लं की मुलं लगेच खायला बघतात यासाठी. सो ही recipe किंवा ही डिश कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.